दिंडोरी तालुक्यातील वणी नांदुरी रस्त्यावरील पायरपाडा येथील रामवाडी वस्ती इथं अठरा मार्चला सकाळी दहा वाजेच्या दरम्यान ढवळू कृष्णा गवळी यांच्या घराला आग लागून जवळपास तीन लाख पन्नास हजारांचं नुकसान झालंय. वणी नांदुरी रस्त्यावरील पायरपाडा इथं सकाळी एका घरातून मोठ्या प्रमाणात धूर दिसू लागला. हे आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात येताच आग विझवण्यासाठी ते धावून आले. कुडाचं घर असल्यानं पेट घेतला होता. घरातील कपडे, कागदपत्रे तसंच संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. बाजूच्या घरालाही या आगीची झळ बसली. त्यांचंही थोड्याफार प्रमाणात नुकसान झालंय. खेडेगाव असल्यानं आग विझवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. बाजूच्या असलेल्या शेतातील विहिरीवरील पाण्याची मोटर चालू करून आग विझवण्यात गावकऱ्यांना यश आलंय. आगीत घरातील जवळपास सहा ते सात गव्हाचे पोते तसंच दोन बाजरीचे पोते होते. तसंच काही सोन्याचे दागिने तसंच रोख स्वरूपात पन्नास हजार रुपये घरात होते, तेही यात जळून खाक झाले. घरातील लोक शेतात कामावर गेले होते. घरी कुणीच नव्हतं, त्यामुळं आग लागल्याचं लवकर लक्षात आलं नाही. परंतु मोठा धूर आणि आग दिसू लागल्यानं लोकांनी धाव घेतली. या घटनेची माहिती कामगार तलाठी पालवी ऐवंतवाडी ग्रामसेवक देशमुख यांना देण्यात आली. तलाठी यांनी घटनेचा पंचनामा केला. या जवळपास तीन लाख पन्नास हजाराचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. आग कशामुळे लागली याचं कारण समजू शकलं नाही. ग्रामसेवकांनी घटनेची पाहणी केली. ही आग विझवण्यासाठी विठ्ठल बरसट, राजेश गवळी, धनराज ठाकरे, लक्ष्मण गवळी, पोपट पवार तसंच ग्रामस्थांनी ही आग विझवली. प्रणव गांगुडे, लोकराज्य न्यूज, वणी.